शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी तसेच सर्व शेतकरी, या सर्व शेतकरी बांधवासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आनंदाची दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. कशा पद्धतीने ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून भरमसाठ रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे, त्यातील काही रक्कम जमा पण होत आहे. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ कोणकोणत्या योजनेतून किती रक्कम शेतकऱ्यांना तसेच शेतकऱ्याच्या परिवारातील सदस्यांना जमा होणार आहे. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, आपण जर नवीन असाल आणि पहिल्यांदा आपले यूट्यूब चॅनल बघत असाल तर अवश्य आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहिती तुम्हाला दररोज घरबसल्या बघायला मिळेल. आणि विशेष करून आता आपली कापूस वेचणीला सुरुवात झालेली आहे, कापूससुद्धा येताना दिसत आहे. दसऱ्यापासून अनेक बाजार समित्या सुरू होत आहे. दररोजचे दैनंदिन कापसाचे बाजारभाव या चॅनलवरती आपल्याला बघायला मिळेल. आपल्या जुने एक चॅनल होतं, ज्या चॅनलचे 1.5 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर होते, परंतु त्यावरती काम न करता आता आपण हेच चॅनल यावरती काम करणार आहे. म्हणून प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आनंदाच्या काही बातम्या घेऊन आलेलो आहे, म्हणून प्रत्येकाने लाईक करा. तुम्हाला काय वाटते ते सुद्धा कमेंट करा. चला तर जास्त वेळ न लावता सुरुवात करतो मी वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काय काय रक्कम कोणकोणत्या योजने माध्यमातून जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सांगू इच्छितो की पहिली योजना ज्याच्यामध्ये नमो महासन्मान जी काही योजना आहे, या योजनेचा पाचव्या हप्त्यासाठी 2254 कोटी रुपये मंजूर झालेले आहे. आणि ही रक्कमसुद्धा म्हणजे नमो महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली नाही त्यांनी KYC करून घ्या. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी, प्रलंबित विमा भरपाई 6 जिल्ह्यांसाठी मंजूर. मित्रांनो, पीक विमा 2023चा जो खरीप पीक विमा आहे, तर ज्यांना विमा मिळाला नव्हता, तर असे प्रलंबित जे विमा भरपाई आहे 6 जिल्ह्यासाठी मंजूर झालेली आहे. 1927 कोटी जमा प्रक्रिया सुरू पण झालेली आहे. मित्रांनो, ज्याच्यामध्ये नाशिकसाठी 656 कोटी, जळगाव 470 कोटी, नगर 713 कोटी, सोलापूर 2.66 कोटी, सातारा 27.73 कोटी, चंद्रपूर त्या ठिकाणी 580.90 कोटी इतकी रक्कम पीक विमाची भरपाई या जिल्ह्यांसाठी आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि विशेष करून काही शेतकऱ्यांच्या खात्यात जर रक्कम जमा झालेली नसेल तर आपण eKYC करून घ्या, आपल्या खात्यात सुद्धा रक्कम ही जमा होणारच आहे. त्याचबरोबर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आवर्जून सांगतो की आता नवीन हंगाम सुरू झालेला आहे आणि जवळपास आता दसऱ्यापासून अनेक प्रकारच्या बाजार समित्या सुरू होतीलच. राज्यामध्ये जवळपास 110 कापूस खरेदी केंद्र या ऑक्टोबरमध्ये सुरू होणार आहे आणि ज्याचा थेट लाभ शेतकऱ्यांना हमीभावसुद्धा याच्यामध्ये हमीभावसुद्धा आता मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये वाढ झालेली आहे. यावर्षी चांगल्या कापसाच्या धाग्याला 7521 तर मध्यम धाग्याला 7121 रुपयापर्यंत हमीभावसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे आणि यापेक्षा खुल्या बाजारामध्ये 100% साहजिकच कापसाचे बाजारभावसुद्धा वाढणार आहेतच. आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची बातमी सर्वांसाठीच आहे की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आता दिवाळीतच 2 हप्त्याचे म्हणजेच 3000 रुपये थेट त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना थेट खात्यात जमा होणार आहे. तर हे होती सर्वात ताजी सर्वांसाठी दिलासादायक आनंदाची बातमी, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी भरपूर योजनेच्या माध्यमातून या महिन्यात रक्कम जमा होणार आहे, ही ताजी बातमी सांगितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, निश्चितच अशा दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इथून पुढे दररोज आपण कापसाचे बाजारभाव सांगणार आहे. प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला काय वाटते आपलं मत मांडा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.